माझे नाव ऋषिकेश रवींद्र इरपाचे. मी इयत्ता दहावीमध्ये शिकतो. मी तुम्हाला श्यामदादा कोलाम यांच्याबद्दल माहिती सांगणार आहे. श्यामदादा कोलाम यांचा जन्म सव्वीस नोव्हेंबर अठराशे नव्याण्णवमध्ये माहूरगड, यवतमाळ जिल्ह्यातील माहूर या गावाला झाला. त्यांच्या वडिलांचे नाव सोनोबा वहाडकर होते. श्यामदादांचे लग्न अठराशे एकोणतीसमध्ये ज्योतिबाईशी झाले. त्यांना एक दशरथ नावाचा मुलगा होता. माहूरगडचे राजा श्री व्यंकटेश्वर यांच्याकडे दोन सिंह होते. त्यांचे स्वच्छता, आंघोळ करून देणे, त्यांना पोषण आहार मिळवणे हे श्यामदादाचे काम होते. एके दिवशी एका सिंहाने श्यामदादांवर हल्ला केला. ते जखमी झाले. त्यांना अकोला येथील रुग्णालयामध्ये भरती करावे लागले. तिथे भरती केल्यावर ती काही इंग्रजाविरुद्ध इंग्रजाविरुद्ध नेत्यांची त्यांना भाषणे ऐकायला मिळाली. त्यांच्याहून त्यांना एक बीज रोवले. त्यामुळे श्यामदादा कोलाम यांनी आपली एक टोळी तयार केली. टोळीमध्ये अनिवार्य, मर्री अशा नाव अशा प्रकारचे लोक होते. त्यांच्या टोळीमध्ये त्यांनी सावकाराकडून पैसे हडपले होते, ते सब काढून घेतले आणि आणि ते गरिबांकडे वाटले. तेवढ्याच टाईमी ते एका सावकाराकडे गेले. त्या सावकाराकडे सावकाराकडे पंडितचा भेष घेऊन ते त्यांच्याकडे गेले. त्यांच्याकडे गेल्यावर त्यांना त्यांच्या इंग्रजांच्या शत इंग्रजांच्या मित्रांनी सांगितले की हा श्यामदादा कोलाम आहे. तर श्यामदादांना चा चारी बाजूंनी त्यांना पकडून घेतले आणि खूप गोळीमार केली. त्याच्यामध्ये श्यामदादा कोलाम जखमी झाले आणि त्यांना रुग्णालयात भरती करावे लागले आणि त्यांना दुरुस्त झाल्यावर त्यांना सहा वर्षे तुरुंगामध्ये राहावे लागले. देश स्वातंत्र्य झाल्यावर त्यांनी समाजसेवा सुरू केली आणि त्यां सोने व सोने चांदी वगैरे त्यांच्या त्या त्यांच्या त्या खुफिया ठिकाणी ठेवलेले होते, ते गरिबांना वाटले. आणि आ एक ऑगस्ट एक ऑगस्ट एकोणीसशे नव्याण्णवला त्यां त्यांना त्यांनी एक एक ऑगस्ट एक एकोणीसशे नव्याण्णवला त्यांनी शंभर वर्ष पूर्ण करून स्वर्गवासी झाले. धन्यवाद.